वसीम मोमीन उभा आहे. त्याने गळ्यामध्ये काय अडकवलं रे? कुणाला वाचता येईल सांगा. I am mini scientist. मी कोण आहे? मिनी सायंटिस्ट आहे आणि मी वेगवेगळे शोध लावतो. यामध्ये बघा, त्याने एक छोटासा फ्रीज बनवलेला आहे. समी, फ्रीज दाखव. बघा, रिकाम्या वेळेमध्ये तो काय काय वस्तू बनवत असतो. रिकाम्या बॉक्स पासून त्यानं फ्रीज बनवलेला आहे. छान आहे ना? त्यानंतर त्याने एक कपाट पण बनवलेलं आहे. घरातल्या छोट्या छोट्या वस्तू ठेवण्यासाठी त्याने एक कपाट बनवलेलं आहे. तोच आहे मिनी सायंटिस्ट. हेच आपल्या शाळेतून आपण आपलं कौशल्य सादर करत आहे, संशोधन कौशल्य. कपाट पण छान आहे ना? यानंतर त्यानं बनवलेलं आहे छोटं A T M machine. A T M machine दाखव. बघा, एटीएम मशीन, त्यामधून आपण पैसे टाकू शकतो, पैसे काढू शकतो, असं एक एटीएम मशीन बनवलेलं आहे. आणि यानंतर हवेवर चालणारी गाडी, खूप छान अशी त्यांना हवेवर चालणारी एक गाडी बनवलेली आहे. दाखव चालू करून. फुग्यामध्ये हवा भरली जाते आणि नंतर ती गाडी चालवली जाते. सोड खाली. पायरीवर. टाळ्या वाजवा समीसाठी. हे आहे संशोधन कौशल्य. म्हणजे लहान मुलं लहान लहान वस्तूमधूनच खूप काही संशोधन करू शकतात आणि मोठे होऊन सायंटिस्ट बनतात. पुन्हा एकदा समीसाठी जोरदार टाळ्या.